नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Kailas Gawade goat farm या यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा मित्रांनो, आज आपण आलेलो आहे शिरूरच्या बाजारमध्ये आणि या बाजारच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहे सर्व शेळी असेल, बोकड असेल, पिल्ले असेल, मेंढी असेल, त्यांचं पिल्लू असेल, या सर्वांच्या किमती मित्रांनो ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहे. तर आपण व्हिडिओ मित्रांनो नक्की शेवटपर्यंत पहा, म्हणजे खूप छान सुंदर माहिती आपणास मिळेल. आणि मित्रांनो दुसरी गोष्ट म्हणजे आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून दर आठवड्याच्या बाजाराचे व्हिडिओ आपणाला पाहायला मिळतील, त्याचं नोटिफिकेशन येईल, इतर माहितीचे व्हिडिओ असतात ते पण पाहायला मिळतील. तर मित्रांनो आणि एक विनंती आहे सर्वांना, सर्वांनी मित्रांनो लाईक आणि कमेंट जरूर करा, कारण तुमच्या लाईक आणि कमेंटमुळे खूप इतरांना पण फायदा होत असतो. तर चल, नमस्कार हो. काय किंमत सांगितली? किंमत सांगितली
बघा आता हेच आहे.
ठीक आहे, पंधरा पंधरा हजार. बोकड आहेत ना सगळे? पहा यांचे पंधरा पंधरा हजार किंमत सांगितली, सगळे बोकड आहेत. दादा देणार कसे हो? देणार कसे? तरी पण अंदाज कसे मागितले काय? अकरा पर्यंत. पहा पंधरा हजार किंमत सांगितली, अकरा हजाराने मागितले. नमस्कार, काय किंमत आहे जोडीचं? पाठ बोकड आहे काय?
सतराला मागितलं मी त्यांना, सतरा हजाराला मागितलं, सतरा साडे एकवीस ला म्हणतात ते.
सतराला मागितले.
आता कसे मागायचे, आता कसे आम्ही पैसे लावा.
पिल्ले चांगले आहेत, पिल्ले चांगले. पहा पंचवीस हजार जोडीचं सांगितले, सतरा हजारला गिरायक मागा ते. राम राम हो मालक, काय सांगितलं यांचं? पंधरा हजार रुपये प्रत्येकी. देणार कसे? तरी पण अंदाज पंधरा हजारापर्यंत सांगितले, चौदा हजारापर्यंत द्यायचे त्यांना. चांगले बोकाड आहे बघा.
काय किंमत आहे यांची? काय सांगितले?
त्याचे होय सहा सहा हजार.
सहा सहा हजार. द्यायचे कसे आपल्याला? देणार कसे?
आम्ही देणार ते पाच
पाच हजारांनी. पाच सहा हजार किंमत सांगितली, पाच हजारांनी द्यायचे आहे. यांचे काय सांगितले?
वीस हजार.
वीस हजार. पाठ बोकड आहे का?
हा,
किती दिवसाचे आहेत?
ते सहा सहा महिन्याचे.
सहा सहा महिन्याचे आहेत. वीस हजार रुपये किंमत सांगितली. देणार कसे?
अठराला.
अठराला. पहा त्यांना अठराने द्यायचे. भाऊ काय सांगितलं शेळ्यांचं? हा एकवीस एकोणीस दोन्हींची एकोणीस हजार रुपये किंमत सांगितली. देणार कसे दादा? देणार कशा? अठरापर्यंत त्यांना सोडायच्या. गाभण आहेत का दादा? किती दिवसाच्या? आता लावलेले आहेत, गाभण आहेत. पहा चांगल्या शेळ्या आहेत. काय किंमत सांगितली? वीस हजार प्रत्येकी. किती दिवसाच्या गाभण आहेत? ही अडीच महिन्याची. द्यायच्या कशा आपल्याला? द्या सतरा ते अठरा पर्यंत द्यायच्या. आपल्या घरच्याच आहेत. नंबर वगैरे सांगताय?
अठ्ठ्याण्णव बावीस दहा सव्वीस अडुसष्ट.
परत एकदा सांगा सावकाश.
अठ्ठ्याण्णव बावीस दहा सव्वीस अडुसष्ट.
पहा यांच्या गाभण शेळ्या आहेत, चांगले आहेत आणि जर नाही खपल्या तर ते घरी नेतील. घरी जाऊन सुद्धा कोणाला पाहिजे असेल तर यांनी नंबर सांगितलेला आहे, त्यांच्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. नमस्कार शेठ, काय सांगितले जोडीचं?
नमस्कार नमस्कार. जोडीचे सांगितले तीस हजार रुपये.
तीस हजार रुपये. पाठ बोकडे का बोकडे? दोन्ही दोन्ही बोकडे.
बोकडे बोकडे दोन्ही.
अरे वा, काय कमी सरस?
कमी करू ना, हजार दोन हजार कमी करू.
पहा तीस हजार किंमत सांगितली जोडीची, हजार दोन हजार कमी करायचे.
मोठा बोकड आणला तरी मोठा बोकड नाही.
बोकडची काय किंमत आहे?
बावीस सांगितले, बावीस.
किती जाती?
चार जाती.
पाच चार जाती बोकड आहे. जात कोणती त्याची?
जात त्याची शिरोई.
शिरोई जातीचा आहे आणि खूप चांगला आहे. बघा कोणाला पाहिजे असेल तर मिळेल. देणार केवढ्याला फायनल तो?
फायनल देऊ वीस हजार रुपयाला.
वीस हजारापर्यंत त्यांना फायनल द्यायचा आहे. कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर घेतो मी, कॉन्टॅक्ट करा.
सत्याहत्तर पंचेचाळीस झिरो सहा शहाण्णव अठ्ठेचाळीस.
पहा त्यांनी नंबर वगैरे सांगितलाय, कोणाला पाहिजे असेल तर चांगला बोकड आहे, शिरोईचा आहे, त्यांच्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा.
हो भाऊ, काय किंमत आहे यांची? भाऊ काय किंमत काय किंमत आहे यांची?
आठ हजार.
आठ हजार रुपये प्रत्येकी. किती दिवसाचे आहेत?
हे आहेत तीन तीन महिन्याचे.
पहा, तीन तीन महिन्याचे पिल्ले आहेत. आठ हजार रुपये किंमत सांगितली. देणार कसे दादा?
सात हजार रुपयांनी सर सगळं देऊन टाका.
सात हजार रुपयांनी त्यांना सरसकट द्यायचे फायनल. तुमचा नंबर वगैरे सांगता? शेळ्या आहे घरी?
हा आहेत ना.
शेळ्या आहेत घरी? किती शेळ्या आहेत?
अं, आहेत पाच सहा शाळा आहेत.
नंबर सांगताय?
हा घ्या ना, सत्तर अठ्ठावीस अठ्ठ्याण्णव सत्तर चौतीस.
पहा, यांनी नंबर सांगितला. यांच्या घरी पण शेळ्या आहेत आणि पाठबोकड आहेत काय सगळे?
एक पाट आहे, पाच बोकड आहे.
तर कोणाला पाहिजे असेल तर घरी सुद्धा मिळतील त्यांच्या.
बारा बारा.
नमस्कार हो, काय किंमत आहे याची?
नमस्कार नमस्कार. एक चौदा हजार.
चौदा हजार. कोणती जात?
बिटले.
बिट्टलचा आहे. पहा, बिट्टलचा मेल आहे. चौदा हजार रुपये किंमत सांगितली त्याची. देणार केवढ्याला?
येणार बारा पोतच.
पहा, चौदा हजार किंमत सांगितली, बारा पर्यंत त्यांना द्यायचा आहे. तुमचा नंबर सांगताय?
ऐंशी ऐंशी तेवीस पंच्याहत्तर चाळीस.
ऐंशी. परत एकदा सांगा.
ऐंशी ऐंशी तेवीस पंच्याहत्तर चाळीस.
पहा, यांनी नंबर सांगितलेला आहे आणि बिट्टलचा आहे, चांगल्या क्वालिटीचा आहे, क्रॉसमधून आहे. कोणाला पाहिजे असेल तर यांच्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. नाही खपला तर ते घरी नेणार आहे आणि घरी जाऊन सुद्धा तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. अजून घरी शेळ्या आहेत का?
आहे ना, घरी शाळा आहे ना.
पहा, त्यांच्या घरी अजून शेळ्या सुद्धा आहेत. तर खूप चांगले पिल्लू आहे. कोणाला पाळायला जर घ्यायचं असेल तर नक्कीच घेऊ शकता. तुमचं गाव कोणतं
चोरकरवाडी, दानेवाडी.
बाबा? काय किंमत सांगितली याची? शेळीची काय किंमत आहे? काय किंमत सांगितली शेळीची?
पंधरा हजार.
पंधरा हजार. किती वेळ खाली व्हायला अजून? किती दिवस आहे
अजून आठवडा.
अजून? एक आठवडा आहे. पंधरा हजार किंमत सांगत आहे. कमी सरस काय?
काय मग गिरायकावर.
तरी पण गिरायक म्हणन सात आणि आठ, मग तुम्हाला किती घ्यायचे?
गिरायकाने मागितले सात आणि आठ.
तुम्ही किती कमी करून देणार?
ठीक आहे, आम्ही सांगितलं तेवढं.
पंधराच. पहा, गामन शेळी आहे चांगली आणि बाबांनी पंधरा हजार किंमत सांगितली आणि पंधराच हजाराला द्यायची. बघा काय किंमत यायची?
सांगितले आठ हजार रुपये.
आठ हजार रुपये किंमत सांगितली. बोकड आहे का पाठ?
बोकडे.
बोकड आहे. देणार केवढ्याला?
देऊ कमी जास्त करून.
होय, तरी पण
मागं तसं गिरायक
तरी पण समजा गिरायक तीन हजारला मागेन, दोन हजारला मागेन, हा मग तुमचा एक आकडा सांगा.
आपल्याला परवडलं तर दिलं. देऊ दे सात हजारापर्यंत.
पहा, सात हजाराला द्यायचे यांना. शिरोईचं आहे ना? हम्म हम्म. यांची काय किंमत सांगितली? साडेबारा. किती दिवसाचे आहेत?
साडेतीन तीन महिन्याचे आहेत. देणार केवढ्याला? बारा हजारापर्यंत द्यायचे. चांगले पिल्ले आहेत. आणि बोकडाचे काय सांगितले?
सत्तावीस.
काय किंमत आहे याची? सत्तावीस हजार. कोणती जाते? गावरान धनगरीमधून आहे. सत्तावीस हजार रुपये किंमत आहे याची. हा, किती जाती? आदत आहे. खूप चांगला मोठा पिल्लू आहे, आदत आहे अजून. हा, द्यायचा केवढ्याला? पंचवीस पर्यंत द्यायचा आहे. आदत आहे आणि खूप चांगलं पिल्लू आहे, गावरान धनगरी जातीचं आहे. बघा कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर घेतोय मी. अं, तुमचा नंबर सांगताय?
एकोणनव्वद पंच्याहत्तर चौसष्ट सत्तेचाळीस सोळा.
एकोणनव्वद पंच्याहत्तर. पहा यांनी नंबर सांगितलाय. जर नाहीच खपला तर यांच्या घरी जाऊन सुद्धा कोणाला पाहिजे असेल तर मिळेल. खूप चांगल्या क्वालिटीचा आहे, धनगरी जातीचा बोकड आहे. काय किंमत यांची? अठरा हजार. बोकड आहे का पाट? कमी सरस काय? पहा अठरा हजार किंमत सांगितली, मालक म्हणतो कमी सरस करून सतरा हजाराला द्यायचे. काय किंमत आहे याची?
बोलो उनको, बोलो ना, बोलो.
पाट आहे का बोकड आहे?
न्यूज में तो भी आएंगे अपन.
किती काय किंमत आहे?
साडे नऊला सांगितलं.
साडेनऊ हजार. देणार केवढ्याला? तरी पण
सव्वा नऊला देऊ.
पहा साडेनऊ हजार याची किंमत आहे. सव्वा नऊला यांना द्यायचंय. बोकड आहे. ओके दादा काय सांगितलंय? सतरा. किती दिवसाची गाभण आहे? खाटी आहे का? पहा खाटी शेळी आहे. सतरा हजार रुपये किंमत सांगितली. काय कमी सरस तरी?
सोळा साडे सोळा.
सोळा सा सोळा साडे सोळा पर्यंत होईल. खूप चांगली शेळी आहे. काठीवाडी जात का? कोणती जाते? धनगरी. काय सांगितलं दादा? हिचे वीस हजार सांगितलेत. अं, किती दिवसाची गाभण आहे?
हे आता वीस दिवस घेईल.
पहा वीस दिवस बाकी आहे तिला अजून. वीस हजार किंमत सांगताय. चांगली शेळी आहे बघा. होय धन्यवाद. अं, किंमत अं, कमी सरस काय? पहा अठरा पर्यंत त्यांना द्यायची आहे. चांगली शेळी आहे, कोणाला पाहिजे असेल तर आपण त्यांचा नंबर घेऊ. आपली घरची सांगा बरं नंबर.
एक्क्याण्णव अठ्ठावन्न बेचाळीस एक्केचाळीस तेरा.
तर पहा शिंगरवाडी शिंदोडी, अच्छा.
शिंदोडी.
तर पहा यांनी नंबर सांगितलेला आहे. जर नाही खपली तर ते घरी नेणार आहे आणि घरी जाऊन सुद्धा मिळेल. कोणाला कॉन्टॅक्ट करा.
नमस्कार हो, काय किंमत आहे यांची? त्यांची का? दादा काय किंमत सांगितली? दादा नमस्कार, काय सांगितलं जोडीचं? जोडीचे पन्नास हजार सांगितले. बरं, किती दिवसाच्या गाभण? म्हणजे जवळपास चार साडेचार महिन्याच्या गाभण शेळ्या आहेत. बरं, कमी सरस काय तरी
चाळीस पर्यंत द्यायची इच्छा.
चाळीस पर्यंत त्यांची इच्छा आहे द्यायची. तुमचा नंबर सांगताय
सत्त्याण्णव सदुसष्ट नव्वद सत्तावीस पंचावन्न.
एकदा, परत एकदा हळू सांगा
सत्त्याण्णव सदुसष्ट नव्वद सत्तावीस पंचावन्न.
आणि तुमचा पत्ता पण सांगा.
ॲटपोस्ट अहमदाबाद, तालुका शिरूर, जिल्हा पुणे.
अहमदाबादचे?
हो, इथलं अहमदाबाद.
अरे वा, आपण शेजारीचे मग.
हां.
तर पहा, यांनी किंमत वगैरे सांगितलेली आहे आणि यांच्या शेळ्या जर नाही खपल्या तर हे घरी नेणार आहे. तर यांच्या घरी सुद्धा मिळतील, कॉन्टॅक्ट करा, त्यांनी नंबर सांगितलेला आहे. होय, काय किंमत आहे त्यांची? हा, मी नाही काय चाललंय, मी असं फक्त माणसं दाखवतो. अण्णा काय किंमत सांगितली? पहा, हिची अठरा हजार किंमत सांगितली. किती दिवसाची गाभण आहे? किती दिवस बाकी आहे अजून?
हिला काय आठ पंधरा दिवसात खाली होईल.
साडेचार महिन्याची आहे गाभण आहे. काय किंमत सांगितली?
साडे चौदा.
साडे चौदा हजार सांगा त्यात. आणि कितीला मागा त्यात? बारा हजारला मागितली. अण्णा तुम्हाला केवढ्याला द्यायची? साडे चौदाच्या कमी अण्णाला शेळी द्यायची नाही. दादा काय किंमत आहे? हा, अकरा हजार प्रत्येकी. देणार कसे? कमी सरस काय होईल ना?
दहानी दहानी.
दहा आणि द्यायचे. पहा, चांगले बोकड आहेत. बाबाची शेळी. बाबा काय सांगितलं शेळीचं? सोळा हजार. गाभण आहे का? लागलेली आहे काय? पुढे घ्या ना थोडी अशी. पहा, सोळा हजार किंमत सांगितली शेळीचं. कमी सरस काय? हा, नाही होत काय? फायनल किंमत आहे सोळा हजार. पहा, इथं व्यवहार चालू आहे. काय काय सांगितलं तिचं?
काय नाही, काय जाणतो.
अहो असं काय करता, बघू द्या की लोकांना. तुमचं काय काय चोरीचं आहे का मग?
काय किंमत सांगितली? सोळा हजार. देणार केवढ्याला? चौदा हजार. गिराईक कसं मागा ते असं आहे काय? तर पहा चौदा हजार किंमत सांगितलेली आहे, कमी सरस करून देणार आहे ते. दादा किती टाइम आहे खाली व्हायला? आठ दिवस आहे. खूप चांगली शेळी आहे बघा. हिची काय किंमत सांगितली? हिची सोळा. पिल्ले आहेत का? आत्ता विकली तर खाटीची म्हणायची. लागलेली की नाही? हा एक महिनेच लागलेली का? ही केवढ्याला द्यायची? लास्ट चौदाला द्यायची. चांगली शेळी आहे बघा, आपली घरचीच आहे ना दादा?
शहाऐंशी एकोणसत्तर चौतीस पंचेचाळीस ब्याण्णव.
हा हा पत्ता निघोज.
निघोज.
तर पहा दादांनी शेळीचा नंबर, त्यांचा नंबर सांगितलाय. नाही खपली तर ते मागे नेणार आहे. घरी गेल्यावर सुद्धा भेटेल. चांगली शेळी आहे घरगुती, कोणाला पाळायला पाहिजे असेल तर दादांच्या फोनवरती नंबरवरती फोन करा. कोण आहे मला?
बोकडी घेऊनचे बोकडे आहेत का सगळे?
हा कोणची? हा काय मा... नमस्कार हो शेठ, काय सांगितलं यांचं? होय
यावं मला बकरा छोटा
काय सांगितली? साडेपाचनी. पहा यांची साडेपाचनी किंमत सांगितली. राम राम.
वगैरे आणले होते आज चांगली मंडी आहे. आज लय माल विकला दसऱ्यामुळं.
हां बोला.
एकशे वीस वगैरे आणले होते, आता दहा पंधरा वगैरे राहिलेत.
होय, गाव कोणतं?
घोडनदीचा बाजार एक नंबर. आम्ही जामकवडगाव, अहमदनगर तालुका, जिल्हा अहमदनगर, जामकवडगाव.
होय, जामखेडचे आहे का? जामगावडा. पहा किती आणले होते सगळे?
हम्म एकशे वीस वगैरे आणले होते, दहा बारा वगैरे राहिले आज. आज मंडी कडक गेली.
होय होय, अरे वा.
हो, आज लेवल लय वाढले बाजारामध्ये.
हम्म, आता द दसरा आहे ना, दसऱ्याचा बा.
हा, दसऱ्यामुळं.
यांची काय किंमत आहे?
हा, हे सांगतो साडे दहा नाही सहा पर्यंत मागतात.
यांची काय किंमत? हां साडेदहा आणि किंमत आहे, सहा हजारापर्यंत मागतात.
साडे सहा. ते हाजी साहेब येतात, ते केळं खात होते हाजी साहेब. हाजी साहेब
हे एकच आहे.
हे काय एकच आहे लॉट आहे हा.
हम्म.
सहा बघ.
राम राम. काय आणले?
शेळ्या आणल्या होत्या इथल्या.
नमस्कार नमस्कार.
काय चाललंय गावडे पाटील?
काय नाही तुमची सेवा, बाकी काय नाही. काय सांगितली किंमत यांची?
यांचं आठ हजार रुपयांनी सांग.
आठ हजार रुपये प्र- प्रत्येकी. बोकड आहे का पाटी?
नाही, चारही पाठीचे.
चारी पाटीचे का?
हा, क्वालिटीच्या पाठी बघा ना शेठ.
अरे वा, चांगले पाटी.
काय कमी सरस तरी
होईल ना. साडेसात नाही द्यायच्या सर.
पहा, चांगल्या पाळा जोगत्या पाठी आहेत. साडेसातने त्यांना फायनल द्यायच्यात. तुमचा नंबर सांगताय का?
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी त्रेपन्न पंच्याहत्तर अठरा पुणेकर.
तर पहा, पाळायला जर कोणाला पाहिजे असेल तर चांगल्या पाठी आहेत. नाही खपल्या तर यांच्याकडे कॉन्टॅक्ट करा. यांच्या घरी सुद्धा मिळतील आपल्याला, घरी पण मिळतील.
हा, घरी पण आहेत.
काय किंमत आहे शेळ्यांची?
करण्याच्यात करण्याच्या
कराडाची आहे. काय किंमत आहे?
या बहिणी बहिणी आहेत आणि हे किमती किती घ्यायच्या? तिन्ही का दोन?
नाही नाही, सगळ्यांची किंमत सांगा. आपला चॅनल. तिन्ही अडतीस किंमत सांगितली बघा. आणि पिल्ले आहेत का खाली?
नाही, त्या लागल्या आता आणि हे जाण्याला आले.
म्हणजे गाभण आहेत, दोन गाभण आणि एक खाली व्हायला आहे. तर तुमचा नंबर सांगताय का? मोबाईल नंबर आहे का? सांगा बरं. नमस्कार नमस्कार.
पंच्याहत्तर बावीस नव्वद ब्याण्णव एकोणपन्नास.
पंच्याहत्तर बावीस नव्वद ब्याण्णव एकोणपन्नास. तर पहा, यांनी नंबर सांगितलेला आहे आणि चांगल्या शेळ्या आहेत. कोणाला जर पाहिजे असेल तर यांच्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. राम राम हो शेठ, आज काय
राम राम. गाबण्या शाळेत
किती शेळ्या आहेत?
चार शाळेत.
चार आहेत.
एक पिल्लावाली.
बरं, आता ह्या गाबणी आहेत का? तिन्ही गाबणी आहेत. किती दिवसाच्या आहेत?
ते जवळ आले पंधरा दिवस.
पहा, तिन्ही गाबणी आहेत. पंधरा दिवसाच्या अंतरावरती जवळ आलेले आहेत. पंधरा दिवस घेतील. तर काय किंमत सांगितली यांची? अठरा हजार रुपये प्रत्येकी किंमत सांगितलेली. कमी सरस काय किती होईल तरी अंदाजे?
सतरा हजार.
अठरा हजार किंमत सांगितली, सतरा हजारापर्यंत शेळ्या सुटतील. कोणाला पाहिजे असेल तर दादांचा नंबर घेऊ, या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. सांगा बरं नंबर.
शहाऐंशी एकोणसत्तर बावीस त्रेचाळीस एक्कावन्न.
ओके. नमस्कार.
नमस्कार दादा.
आज नवीनच क्वालिटी आणली.
हा, नवीन कोठ आहे ना.
पहा, या कोठा जातीच्या दोन शेळ्या आहेत. दोन्ही कोठाचे ना?
हा, प्युअर कोठ आहे दोन्ही, पक्क्या गाब नाही.
अं, कि काय किंमत सांगितली जोडीची?
तुझे पंचेचाळीस हजार सांगत
जोडीचे पंचेचाळीस हजार रुपये किंमत आहे. आणि कमी सरस काय?
होईन ना, चाळीस यावर होईन ना.
पहा, पंचेचाळीस हजार रुपये किंमत सांगितली जोडीची आणि चाळीसला व्यवहार होईल. बरं, गाभण किती दिवसाचे आहेत?
गाव म्हणजे महिना दीड महिना टाइम आहे दोघींना, दीड महिना.
दोन्हींना पण महिना दीड महिना टाईम आहे. कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा मी नंबर घेतोय, त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. सांगा बरं नंबर.
बहात्तर एकोणवीस ऐंशी बासष्ट सदोतीस.
हां हां पहा, नंबर सांगितला यांनी. कोणाला पाहिजे असेल. पत्ता दादा?
अहिल्यानगर गोरेगाव.
अहिल्यानगर घोडेगाव. तर खूप चांगल्या कोठा जातीच्या शेळ्या आहेत. कोणाला पाहिजे असेल तर यांनी नंबर सांगितला, त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा.
चार दात सहा दात.
आणि सहा दातावर आहे दोन्ही पण. काय किंमत आहे यांची?
पंचवीस हजार.
जोडीचे पंचवीस हजार. गाभण आहेत का?
हा, तीन तीन महिन्याच्या गाभण.
तीन तीन महिन्याच्या गाभण आहेत. पहा, कमी सरस काय तरी?
तेवीस ला होईल, हजार दीड हजार कमी करू आपण.
पहा, त्यांना फायनल तेवीसला द्यायच्यात. कोणाला पाहिजे असेल तर आपण त्यांचा नंबर घेऊ. घरचे आहेत का?
हा, करते.
सांगता का नंबर?
ऐंशी दहा सत्याऐंशी वीस शहात्तर.
तर पहा, यांनी नंबर सांगितलेला आहे. त्यांच्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून आपल्याला घरीसुद्धा यांच्याकडे शेळ्या मिळतील.